गोविंदबागेत दिवाळी साजरी होते, जाऊयात थेट, शरद पवार बोलतायत.
शुभेच्छा घ्यायच्या आहे. माझी खात्री आहे की हे संकटाचं वर्ष आता संकटाच्या बाहेर निघतंय. आपण या सगळ्या संकटातून बाहेर पडल्याच्या नंतर पूर्ववत परिस्थिती येऊ, आपला नेहमीचा कारभार योग्य पद्धतीने करू आणि जे काही गेल्या 2 वर्षामध्ये अनेक दृष्टीने आर्थिक नुकसान झालं ते नुकसान भरून काढून पुन्हा एकदा अर्थव्यवस्था असो, समाजव्यवस्था असो, ही सावधाची आपण काळजी घेऊ. मी देशातल्या, महाराष्ट्रातल्या जनतेला अंतःकरणापासून या नव्या वर्षाच्या पाडव्याच्या शुभेच्छा देतो आणि जे काही झालं त्याचं विस्मरण करून एका नव्या दमानं आपण पुन्हा एकदा कामाला लागू, एवढंच या ठिकाणी सांगतो. नमस्कार.
आज
त्यांना कदाचित करोनाची शक्यता आहे असं सुचवलं गेलं, तर ते आज सकाळी त्यांच्या टेस्ट झाल्या आणि त्याच्यावर अजून फायनल त्याचं जे उत्तर आलं नाही वैद्यकीय त्याचं. तर आम्ही असं सुचवलं की ही रिस्क घेऊ नका, कारण इतके लोक आहेत त्या सगळ्या लोकांच्या तुम्ही उभं राहणं आणि त्यांच्या घरामध्ये काम करणाऱ्या दोन ड्रायव्हर आणि 3 कर्मचारी हे कोरोनाच्या संकटात सापडले, हे आज सिद्ध झाले. त्यामुळे रिस्क नको म्हणून त्यांना सुचवलं तुम्ही येऊ नका.
साहेब, गेले काही दिवस पेट्रोल डिझेलचे दर चढे होते आणि काल पेट्रोल डिझेलचे दर कमी केलेले आहेत केंद्र सरकारने. काही दिलासा मिळू शकतोय असं वाटतंय का?
माहिती आहे की राज्य सरकारचे बोलावं लागेल. राज्य सरकारने असं सुचवलेलं दिसतंय की आम्ही निश्चित दिलासा देऊ, पण केंद्र सरकारने राज्याची GSTचे जे देणं आहे.
दिवाळी पाडव्यानिमित्त राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्या गोविंदबाग या बारामतीतल्या निवासस्थानी दिवाळी पाडव्याचं आयोजन केलं जातं आणि यावेळी कार्यकर्त्यांना भेटता यावं म्हणून मोठी जय्यत तयारी केली जाते.
मागच्या काही
मला फारशी माहिती नाही, ते सरकारमधल्या लोकांशी बोलायची आवश्यकता आहे. कारण मला ST संघटनेची जी महत्त्वाची व्यक्ती आहेत, ज्यांच्या हातात खरी संघटना आहे, ते लोक मला काल भेटले होते सर, आणि त्यांनी सांगितलं होतं की आम्हाला हा संप पुढे न्यायचा नाही आहे, ST संकटाचं हे आम्हाला ठाऊक आहे आणि विशेषतः दिवाळीच्या सणाच्या काळात नागरिकांना आमच्या संपामुळं त्रास होऊन देणं योग्य नाही असं आमचं मत आहे. पण काही लोकांनी चोखाची भूमिका घेतलेली आहे, त्यामुळे हे घडतं आहे. 80-85% ST ही रस्त्यावर आहे, 15-20% काही ठिकाणी प्रयत्न आहे. माझं आव्हान आहे ST कर्मचाऱ्यांना की त्या संस्थेच्या हितासाठी आणि नागरिकांची सेवा चालू ठेवण्याच्यासाठी आता फार ताणणं योग्य होणार नाही. कोर्टाने सुद्धा आता हा संप कायदेशीर नाही अशा प्रकारच्या निष्कर्षावर एक भूमिका घेतली आहे. कोर्टाचा सुद्धा आदर ठेवावा आणि हा विषय संपवावा.
साहेब, आता निवडणुका झाल्या.
चला, समजलं.
साहेब, गेले काही दिवस खरं तर तुम्ही याच्या आधी उत्तर दिलेलं आहे की पवार कुटुंबाची इतर नातेवाईकांची जी चौकशी आहे केंद्रीय यंत्रणांकडून केली जाते.
चला, तुला काहीतरी चांगलं बोला. ठीक आहे, चला.
चला, हे परत सेटअप करूया, म्हणजे तो परत लाईन सुरू करता येईल. Thank you.
तेव्हा आज शरद पवार यांनी सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छाही दिल्या. त्याचबरोबर ST कर्मचारी आंदोलन असेल किंवा इंधन दरवाढ असेल यावरही त्यांनी भाष्य केलंय.